रामोशी समाजाचा आजपर्यंत सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि इतर विरोधी पक्षांनी केवळ मतांसाठी वापर केल्याचा आरोप राष्ट्रीय परिवर्तन संघाचे राज्याध्यक्ष संजय नाना जाधव यांनी केलाय दहिवडी येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते मी संजय नाना जाधव राष्ट्रीय परिवर्तन संघाचा संस्थापक मी गेले अनेक वर्षे बेरार रामी समाजाचं काम करतो मानखटाव विधानसभा मतदारसंघामध्ये मा बेरार रामी समाजाची एक लक्षणीय लोकसंख्या आहे गेले अनेक वर्ष इथल्या राज्यकर्त्यांनी रामोशी समाजाचा फक्त वापरच केला रामोशी समाजाच्या विकासाकडे कधीच लक्ष दिलं नाही हे वारंवार लक्षात आलेलं आहे याही वेळेस रामोशी समाजाचा वापर होताना दिसत आहे आणि त्या निमित्ताने मी या ठिकाणी आज ह्या ठिकाणी पत्रकार परिषदच्या या ठिकाणी उपस्थित आहे गेले सत्तर वर्ष झाले की आमच्या समाजाला लक्षणीय लोकसंख्या असूनसुद्धा कधी सत्तेचा वाटा मिळालेला नाही एक अपवाद बघितलं फक्त पण पंचायत समिती सदस्य एकदा झाले परत कधीही जिल्हा परिषद सदस्य नाही काही नाही मला ह्या तुमच्या माध्यमातून एवढंच बोलायचं आहे की फक्त आमचा वापरच करणार आहे का तुम्ही गेले पंधरा वर्षे इथल्या आमदारांना रामद समाज मतदान करतोय पण ह्या आमदाराचं एकदाही रामद समाजासाठी विधानसभेमध्ये तोंड उघडलं गेलं नाही एकदाही ह्या माणसांनी राम समाजाचा प्रश्न विधानसभेत मांडला नाही नाही कधी त्यांच्या वाड्या वाजत्या स्वर आम्ही बघतोय की अतिशय गलीच्या आज आज ही अवस्था आहे काल परवा इथं राष्ट्रवादीच्या एका नेत्याने मोठा मेळावा घेतला मला वाटतं फक्त निवडणूक आल्यानंतरच राष्ट्रवादी राम समाजात ध्यान करते सगळ्यात जास्त नुकसान जर केलं असेल आमचं तर राष्ट्रवादी शरद पवार साहेबांनी केलं एकदाही त्यांच्या मतदारसंघात उमदी नायकांचं या असतानासुद्धा कधी तिथे भेट दिली नाही म्हणून आम्ही खरं या ठिकाणी भाजपकडं गेल्या हे केलं पण भाजपनं सुद्धा आम्हाला फ भा, फसवलंच फक्त एक मागणी पूर्ण केली बाकीच्या मागण्या अशा आण ठेवल्या इथले आमदार आमदारांनी धैवडी विभागामध्ये सगळ्यात जास्त डिपार पार आमची केली इतर गुन्हेगार त्यांना दिसत नाहीत का सगळे दोन नंबर धंदेवालेल्या आमदारांचा इथं अभय असताना आमच्याच लोकांवर एक कशी पडती हा सगळा सावळा गोंधळ या ठिकाणी आहे म्हणून मी या ठिकाणी नम्र विनंती करणार आहे समाजाला सुद्धा की यापुढं मतदान करताना समाजाने विचारपूर्वक केलं पाहिजे आता ओबीसी आरक्षण तर गेलेलंच आहे आमचं परंतु जर तुम्ही आता समाज अतिशय मतदानाच्या निमित्तानं उभा नाही राहिला तर समाजाला कुणीच विचारणार नाही तर विचार ना ना ह्यावेळेस मान खटाव विधानसभा मतदारसंघातील उमेदवार किंवा आमदार हा रामोजी समाजाने ठरवला पाहिजे एकजुटीनं राम समाजाने मतदान केलं पाहिजे एवढं या निमित्ताने मी सांगतो <coughs> महामंडळाचा विषय सांगतो तुम्हाला भाजपनं महामंडळ आमच्याशी केलं पन्नास कोटी भाग भांडवल आणि वर्षाला फक्त अडीच कोटी रुपये त्यातला बी एक कोटी रुपये कार्यालयीन खर्च आणि दीड दीड कोटी रुपये तुम्हाला फक्त वितरण मिळणार आहेत मला सांगा तुम्ही दीड कोटी रुपये मध्ये महाराष्ट्राचा महाराष्ट्रात राम समाज कसा कसा विकास होणार त्याचा ज्या कर्ज प्रकरणाचे आटे आहेत अतिशय जाचक आहेत जा शा तुमचा जामीनदार मागितला आहे जामीनदार आम या गरीब माणसाला शासकीय म्हणजे होऊ शकत नाही आणि त्या अर्थाने त्यांना कर्जही मिळू शकत नाही अशी व्यवस्था केली म्हणजे प्रकरण योजना तर केली पण ती योजना तुम्हाला लागू मिळणार नाही अशी व्यवस्थाही करून ठेवली शासनाने बेवडी येथील स्मारकाला पाच कोटी रुपये देतो म्हणले त्यातला एक नया रुपये आजपर्यंत मिळाला नाही अशा अनेक भाजपनं सुद्धा आम्हाला फसवणूक आमची केलेली आहे आणि त्यामुळे समाजाने मतदान करताना ह्या वेळेस विचारपूर्वक केला पाहिजे कुठेही भुल बोल कामा नये चार पैशाला कुठं भुलून काम मतदान करता कामा नये अशी या तुमच्या निमित्ताने मी समाजाला विनंती करणार आहे धन्यवाद